PM किसान योजनेचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता PM किसान योजनेचा 19वा हप्ता उचलायचा असेल तर तुम्हाला पुढील गोष्टीचं पालन करावं लागणार आहे. आर्थिक सुरक्षा आणि आधार, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची मान्यता. PM किसान सन्मान निधी योजनेच्या आगाऊ हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि योजनेचा लाभ मिळवा. या ठिकाणी केंद्र शासनाकडून सांगण्यात आलं आहे की एक बार फिर मुस्कुराएंगे किसान, जब खातों में पहुंचेगा किसान सम्मान. प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना की 19वीं किस्त का लाभ प्राप्त करने के लिए eKYC पूर्ण करें, एक्टिव बैंक अकाउंट को आधार से लिंक करवाएं एवं DBT enable करवाएं. भूमि रिकॉर्ड का सत्यापन, आज ही अपनी eKYC पूर्ण करवाएं और अग्रिम किस्त का लाभ पाएं. म्हणजे किसान सन्मान त्यांच्या खात्यावर आल्यानंतर पुन्हा एकदा शेतकरी आनंदी होतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ताचा लाभ मिळवण्यासाठी eKYC पूर्ण करा, सक्रिय बँक खाते आधारशी लिंक करा आणि DBT सक्षम करा. जमिनीच्या नोंदीची पडताळणी आजच पूर्ण करा. तुमचे eKYC आजच पूर्ण करा आणि आगाऊ हप्त्याचा लाभ घ्या. आता eKYC पूर्ण करण्यासाठी म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेच्या आगाऊ हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी दिलेल्या तीन मार्गाने तुमचे eKYC करा आणि योजनेचा लाभ सुनिश्चित करा, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता eKYC कशा प्रकारे केलं जातं ते पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. अशाच प्रकारच्या अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की PM किसान सन्मान निधी योजनेसाठी eKYC करणे. तुम्हाला सर्वप्रथम pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावं लागेल किंवा PM किसान मोबाईल ॲपमध्ये या ठिकाणी उपलब्ध चेहरा प्रमाणीकरण वैशिष्ट्य वापरा किंवा तुमच्या जवळच्या CSC केंद्र किंवा SSK केंद्राला भेट द्या. या ठिकाणी जाऊन तुम्ही आपले eKYC पूर्ण करू शकता आणि येणारा जो 19वा हप्ता आहे तो मिळवू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.